रामकृष्ण हरी. अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग. या अध्यायात अर्जुनाने भगवंताला सात प्रश्न केले. ब्रह्म, अध्यात्म, कर्म, आदिभूत, आदिदैवत, आदियज्ञ कशाला म्हणावे? ब्रह्म जो अविनाश आहे, अध्यात्म जे सहज स्थितीत राहून नित्य जीवन जगतात ते अध्यात्म, कर्त्याशिवाय अव्यक्ताच्या ठिकाणी आसमान भासमान आकार असणारा हा कर्म होय. नाशवंत असे कार्यरूप पदार्थ याला अधिभूत म्हटलंय. देहामध्ये असणारा जीव हे आदिदैवत आहे. आणि आदियज्ञाच्या बाबतीत माऊली सांगतात, यज्ञ फलदाता यज्ञ फलभोक्ता याला आधियज्ञ असं म्हटलेलं आहे. याचबरोबर अर्जुनाने आणखी काही प्रश्न देवाला विचारले की देवा, माणसाला परमगती कशी प्राप्त होते? यासाठी देवाने या अध्यायात दोन मार्ग सांगितले, एक आर्चिरादी मार्ग आणि एक धूम्र मार्ग. आर्चिरादी मार्ग हा देह ठेवण्याचा उत्तम मार्ग असतो. मग देह ठेवावा तरी कधी? यासाठी भगवंत सांगतात, यासाठी आपण आयनाची निवड करावी. दोन आयन आहेत, एक उत्तरायण, एक दक्षिणायन. उत्तरायणाचा कालावधी साधारणतः एकवीस मार्च ते एकवीस जून, म्हणजेच जानेवारी ते जून या कालावधीत सूर्य उत्तरेकडे जास्त सरकतो, म्हणून याला उत्तरायण काल म्हटलेला आहे. आणि दक्षिणायनाचा काळ बघितला तर बावीस सप्टेंबर ते तेवीस बावीस डिसेंबर हा दक्षिणायनाचा काळ आहे. साधारणतः जुलै ते डिसेंबर हा दक्षिणायनाचा काळ मानला जातो. या कालावधीत सूर्य दक्षिणेकडे सरकतो. मग देह ठेवत असताना उत्तरायण न उत्तरायणाचाच काळ निवडावा. तो आर्चिरादी म्हणजे चांगला मार्ग आहे. त्या काळामध्ये मृत्यू येणे हे परमभाग्य समजलं जातं. काळ उत्तरायण असावा, शुक्ल पक्ष असावा, दिवसा देह ठेवावा, प्रकाश असताना देह ठेवावा. जो व्यक्ती अशा प्रकारे देह ठेवतो तो परमगतीला प्राप्त होतो. या उलट जो दक्षिणायना कृष्ण पक्षात रात्रीच्या वेळी अंधारात देह ठेवतो ना, त्याला परमगती प्राप्त होत नाही, तर त्याला पुनर्जन्माला यावं लागतं. याला धूम्रमार्ग असं शास्त्राने सांगितलेलं आहे. ब्रह्मलोकापासून सर्वांना पुनर्जन्मच प्राप्त होतो, परंतु देवाच्या भक्ताला मात्र पुनर्जन्म नसतो बरं. कारण देवाचे जे भक्त असतात ना, ते आर्चिरादी मार्गाचा मार्गानेच देवत्वाला प्राप्त होतात. आणि एकदा देवाला प्राप्त झाले रे की त्यांना पुनर्जन्म नसतोच. ज्याप्रमाणे दुधाचे दही झाले तर त्याचे परत दूध होणं शक्य नाही.
ऊसाचा ऊसाची साखर झाली तर साखरेचा ऊस होणे शक्य नाही. त्याप्रमाणे एकदा देवत्वाला प्राप्त झालो तर आपण परत पुनर्जन्माला येणं शक्य नाही. निष्काम भक्तीनेच आपल्याला हा परमगतीचा मार्ग निवडता येतो. म्हणून आपण कर्म कसे करतो त्यावर आपला कर्माचं फल आधारित असतं. अंतकाळी आपण जसं आठवण करतो ना, त्याप्रमाणेच आपल्याला देव गती देतो. म्हणून मरावं कसं हे सुद्धा या अध्यायामध्ये सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे. जगावं आणि मरावं या दोन्ही गोष्टी कळण्यासाठी हा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून व्यक्तीने जीवन जगत असताना आपलं जीवन समर्पित भावनेने जगावं आणि देवाला आपलंसं करून घेऊन परमगतीला प्राप्त व्हावं. रामकृष्ण हरी.
डोळा पहावे.